तसं नाही साहेब, तसं कसं राहते? समजा ग्रामसभा हे सामान्य
सभेमध्ये परवानगी
सर्वेला
सगळ्याला आहे, बोलता, सगळ्याला बोलता येईल. पण काही
तुम्ही आता एकटेच म्हणले ना.
कसं बोलायचं आहे?
बंद करू, बंद करू, बंद.
ते सरपंच आहे खाली बसले, खाली बसले सरपंच आहे, खाली बसले सरपंच आहे.
सर्वप्रथम या पवित्र स्थानी बसलेल्या महालक्ष्मीला वंदन करून आणि इथं जमलेल्या सर्व माझ्या गावातील प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनींनो, गावामध्ये झालेल्या भ्रष्ट कामाची चौकशी करण्यात यावी असा मी एक सूर घेऊन गावात काही ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. सत्यता पडताळण्यासाठी गावातील सर्व नागरिकांना मी अशी विनंती करतो की ज्याचे काही कामं झालेले असतील किंवा न झालेले असतील, न होताही ज्यांनी पैसे हडप केलेत, इसवी सन सह तारखेमध्ये मी वाचन करून दाखवणार आहे. त्या ज्याचं ज्याचं काम न होता आणि ज्याचं ज्याचं काम अर्धवट होऊन सुद्धा असे हे मनरेगा अंतर्गत होणारे रोजगार मस्टर परस्पर ह्या वार्डातले लोक त्या वार्डात, त्या वार्डातले मजूर ह्या वार्डात, लाभार्थ्याला माहीत न होऊन देता, लेबरची चूक नाही, लेबरला 300 भेटलेत बस झालं, करणारा माणूस 300 रुपये गरीबाला देऊन प्रत्येक लाभार्थ्याचे 20,000, 28,000, 25,000, 22,000 अशी हे रक्कम गावामध्ये कमास कम 17 ते 20 लाखाचा फ्रॉड मी माझ्या कुशलतेने सगळ्यांना माझी विनंती आहे, ऐकून घ्यावा. ज्याचा काही त्रास असेल त्यानं स्पष्टपणे नंतर मांडावं. मी कोणाचा दुश्मन नाही, माझं कोणी गावात दुश्मन नाही. माझं एकच आहे, गावात झालेल्या विकास कामाची चौकशी झाली पाहिजे आणि ज्याचं नुकसान झालंय त्याला भरपाई मिळाली पाहिजे. का तुम्ही का करताय याचं कारण सांगा.
मी एक सामाजिक कार्यकर्ता असून मला समाजानं किती जरी माझी प्रतिमा मलिन करण्याचं जर काम केलं असेल तर ते प्रतिमा मलिन करत असताना डाग दाखवणे हे समाजातल्या माणसाचं काम आहे. माझ्यावर असलेले डाग तुम्ही बी दाखवावं अशी माझी नम्र विनंती आहे. सभेला मी असं समजत होतो की गावात चांगल्या माणसाचे सुद्धा पैसे हडप करण्यात आलेले आहेत. मी वाचन करून दाखवतो, नीटपणे सगळ्यांनी ऐकावं आणि याच्यावर जर तुम्हाला कारवाई करायची असेल तर तुम्ही बीडीओशी तक्रार करा, ग्रामसभेशी तक्रार करा. गावात अनेक असे विकासाचे कामं पेंडिंग आहेत ज्याचे पैसे उचलले गेले, त्याचे पुरावे अजून येणे बाकी आहे आणि ते बाकी पुरावे ज्या दिवशी येतील त्याच्यावर बोलल्या जाईल. पण आज घरकुल या विषयावर गंभीर विषय आहे. मला धमकी आहे. विशेष या ग्रामसभेमध्ये मी सांगू इच्छितो, माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहेत. ज्या माणसाने मला धमकी दिलाय, माझ्याकडे 5 ते 7 ऑडिओ क्लिप आहेत. माझ्या जीवाला धोका आहे. या विकास कामामध्ये मी लक्ष घालत असताना मला संबंधितांनी जे मारण्याच्या, जीवे मारण्याचं धमकी दिलेलं आहे, हे मी ॲडिशनल SP Gurav साहेबासोबत मी जाऊन चर्चा करून आलेला आहे. तसं मी भोसले साहेबांशीही चर्चा केलेला आहे. मी ते व्हिडिओ क्लिप सादर करणार आहे. तत्पूर्वी मी या गावातील झालेल्या घरकुलाच्या मस्टरचे वाचन करणार आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी ऐकून घ्यावे. विठ्ठल शंकरराव शिवपनोर 21,000, परमेश्वर पाटील 9,190, कोटगिरे रेखा किशन 19,000, मारुती पिराजी मोघे 21,000, लक्ष्मण शिवलिंग कोटगिरे 20,000, गंगाराम नरसिंग मोघे 13,000, डवरे सुरेखा गंगाधर 21,000, कोटगिरे शिवराज राचप्पा 15,360, मोघे हनुमंत शिवराया 17,900, मारुती परबन्ना नरसे 19,896, मारुती शिवलिंगराव देशमुख 21,142, शंकरूबाई हनुमंत बेळगे 22,272, कोटगिरे सुभाष 21,000. आता हे झालेलं आहे आता लिंगायत समाजातील नावे. मातंग व बौद्ध समाजातील, मातंग समाजातील महिलांना माझी विनंती आहे, विनाकारण काही बोलू नये. आधार असेल, जनाधार असेल तर बोलावं, नाहीतर बोलू नये. पोचीराम लक्ष्मण गंगा गोनेकर 19,000, रामा लालू वाघमारे 19,000, शिवाजी गंगाराम वाघमारे 14,000, राजेंद्र गंगाधर वाघमारे 21,000, गंगाराम धुरपता वाघमारे 21,000, रामा मरिबा वाघमारे 21,000, रामा साहेबू सिंत्रे, रामा साहेबू सिंत्रे 20,000, मारुती गंगाराम गोनेकर 21,504, लक्ष्मीबाई यादव सिंत्रे 10,652, शंकर चांदू वाघमारे 19,968, गंगाबाई गंगाराम गोनेकर 21,504, नागाबाई पिराजी गोनेकर 13,824, विजया लक्ष्मी माळगे, विजय लालबा माळगे 21,504, अशोक मारुती विचारे, आनंदा मारुती विचारे 19,968, अशोक मारुती विचारे 10,752, लालू टिकाजी सिंत्रे 17,000, शिवाजी संभाजी वाघमारे 13,392, अनिल मोहन भालेराव 7,680, केरबा मरिबा गोनेकर 13,000, रामा मरिबा वाघमारे 19,000, संभाजी पोचीराम वाघमारे 19,000, मारुती पोचीराम भालेराव 18,432, गंगाराम धुरपता वाघमारे 14,840, वाघमारे सुरेश गंगाराम 18,432, संदीप लालू माळगे 13,824, रुक्मिणबाई लक्ष्मण वाघमारे 15,380. आता इतर समाजातील लोकांचे नावे. जगदीश यंकमार 12,288, विठ्ठल गंगाधर बत्तुलवार 18,432, नागनाथ लक्ष्मण्णा यंकमार 21,504, गंगाबाई लक्ष्मण बत्तुलवार 15,000, यशवंत पिराजी बोदनापोड 21,000, सावित्रीबाई गणपती मेत्री 19,000, अंशाबाई बालाजी पोद्दार 21,000, मारुती जळबा चिंतले 21,000, गौसमिया महबूब साहेब शेख 21,000, लक्ष्मीबाई सायन्ना कंदुरके 21,000, किशन मारुती बसवंते 21,000, शिवराम धोंडीबा बसवंते 21,000, विठ्ठल रामलू रासलवार 21,504, रामलू विठ्ठल एकंबे 22,272, अनिता बालाजी बसवंते 19,968, महेंद्र इबितवार 15,360, मारुती दुर्पता मामेडवार 21,504, सायलू पिराजी तुकडेकर 17,968, कोसनबाई दुर्पता वड्डेटवार 22,272, कोंडापल्ली गंगाधर शिवलिंग 19,968, महबूबे अब्दुल शेख 19,968, जळूबाई प्रभू कंदुरके 18,432, अशोक गंगाराम बोदनापोड 16,896, लक्ष्मण गंगाराम बोदनापोड 7,680, बालाजी जळबा मधुरे 18,112, राजन्ना धुरपता राजलिंगू 11,264, चिन्नू गंगाराम बोदनापोड 18,432, नागू सायन्ना कंदुरके 21,000. बाहेर गावातील सुद्धा पेमेंट इथं उचललेले आहेत, इथले नावं टाकून. प्रभूबाई दुळप्पा डुमने, अवधूत हिंगणी हे पोखरणी आणि हिंगणीचे प्रकरण आहेत एक चार गावातले इथले लेबर लावून उचललेले आहेत. मला अशी सभागृहाला विनंती करायची आहे की सदरील झालेल्या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी, ही मी गावाकडून विनंती करतो. माझे दोन शब्द संपले असे जाहीर करतो. धन्यवाद.